या मुलीने बॉयफ्रेंडच्या नादात आपल्या पतीचाच जीव घेतला. नवऱ्याला संपवण्यासाठी तिने स्लो पॉयझनचा वापर केला. पतीच्या जेवणामध्ये रोज स्लो पॉयझन मिक्स करायची आणि एके दिवशी पतीची तब्येत खराब झाली आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि त्यानंतर त्यामध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. परंतु डॉक्टरांनी पोस्टमार्टम केलं, त्यामध्ये रिपोर्ट आला यांना रोजचं स्लो पॉयझन दिलं जायचं, त्या कारणामुळे त्यांचा मृत्यू झाला. पोलिसांनी या घटनेची नोंद घेतली आणि तपास सुरू केला. ही घटना कर्नाटकमधील उडुपी जिल्ह्यातील करकाल तालुक्यामधील आहे. बालकृष्ण पुजारी हे एक सॉफ्टवेअर इंजिनियर, तर त्यांची पत्नी ब्युटी पार्लरचं दुकान चालवायची. परंतु तिचं एका बिझनेसमॅन तरुणाशी प्रेमसंबंध जुळाले. पतीला याबद्दल समजलं. पतीने तिला अनेक वेळा विरोध केले. त्यानंतर ती म्हटली, मी त्या मुलाला विसरले. परंतु इकडे ती पतीला रोज जेवणामध्ये स्लो पॉयझन द्यायची आणि त्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. पोलिसांनी सर्व घटनेचा तपास केला आणि बालकृष्ण पुजारी यांची पत्नी आणि त्या मुलाला दोघांनाही ताब्यात घेतले. या घटनेवर.